नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यात आधी तुम्हाला thank you बोलायचं आहे मला, कारण मी जेव्हा सुरुवातीला vlog स्टार्ट केले तेव्हा मला खरंच माहीत नव्हतं की मला माझे व्हिडिओज एवढे लोक बघतील, लाईक करतील, कमेंट करतील. तुम्ही एवढा चांगला सपोर्ट केला त्यासाठी खरंच thank you. तुमच्या रिस्पॉन्समुळे रोज काहीतरी करण्याची इच्छा वाढली आहे. आजपर्यंतचे vlog बघून दिलेल्या प्रेमामुळे माझ्या मनात एक गोष्ट आली आहे की 30 डेजचं डेली mini vlogs challenge मी घेते आहे. तर पुढचे 30 दिवस मी दररोज एक छोटासा mini vlog शेअर करणार आहे तुम्हाला. म्हणजे माझ्या लाईफबद्दल, मी काय करते, कुठं जाते, तर दिवसभरात जे काही घडणार आहे, काही इमोशनल गोष्टी, काही मजेशीर गोष्टी, तर या सगळ्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. 30 दिवस काहीतरी नवीन दाखवायचं आहे, म्हणजे कंटेंट, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स आणि रिअल लाईफ दाखवायची आहे. तर कधी कधी दिवस बोरिंग असेल तर कधी मस्त असेल, तर सगळं काही मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी 30 days mini vlog challenge सुरू करते आहे. तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, मला सपोर्ट करायचं आहे आणि तुम्हाला पुढे काय बघायचं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ताच करून घ्या, कारण आपण पुढचे 30 दिवस डेली भेटणार आहोत. Thank you so much for watching. Love you all and see you tomorrow. Bye. And please subscribe.